नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
राजेंद्र सुखदेव लंके.
आपण आपल्याकडे नऊ तारखेला आले होते.
हो.
नऊ ते अकरा, नऊ जुलै ते अकरा जुलैपर्यंत तीन दिवस आपण सकाळचं औषध घेतलं.
नऊ ते आठ. नऊ जुलै ते
तर ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी औषध दिलं त्या दिवसापासून आपली मंद झाली.
हो, एकदम मस्त.
पहिल्या दिवसापासून मंद आहे,
हो, पहिल्या दिवसापासूनच मनस्थिती लगेच बदलली. इच्छाच नाही, इच्छाच नाही.
इच्छाच नाही झाली घ्यायची. बरं, तर आता हे तर रिचेकिंगसाठी आपण खाली पंधरा दिवसासाठी बोलवलं होतं.
हो हो हो.
हे काय तुमची प्रतिक्रिया, काय तुमचं मन कसं वाटतं त्यासाठी?
एकदम फ्रेश, एकदम म्हणजे असं असे काहीच वाटत नाही लगेच, काहीच नाही.
असं एकदम काहीच वाटत नाही, काय आठवण येते?
आठवण म्हणजे ते समोरचा माणूस असं दिसलं की मला एकदम हे वाटत लगेच घिन आली म्हणजे लगेच ते समोर जरी आला तरी असं असं लागायचं.
<laughs> अच्छा, ते घिनसारखे होते ते. अच्छा, <chuckles> चिडचिड चिड येते त्याच्या.
चिडचिड, त्याची चिड म्हणजे त्याला असं लगेच जवळ लगेच लांब करावं लागतं त्याला.
<chuckles> हां, मग पहिली स्थिती काय होती आपली, आजची स्थिती काय घरची?
पहिली स्थिती म्हणजे असं तिकडं जावं वाटत होतं, असं दारूचे दारूवाला दोस्त संग असं हे होत होतं. पण आता ते हे तुमचं औषध घेतल्यापासून त्याला लगेच सोडून द्यायला, म्हणजे त्यांचं असं हेच घेत नाही.
हां. हां. अच्छा,
त्यांचं असं नाव ध्यान ध्यानसुद्धा येत नाही.
नकोच वाटतं त्यांच्यावर.
नकोच नकोच नको.
बरं, ताईकडे का? अ, ताई, आपलं काय वाटतं आता पहिले जे पीत होते तेव्हा आपल्या घरची स्थिती काय होती आणि आजच्या ह्या दहा पंधरा दिवसात काय जाणवली?
सकाळी सहा वाजल्यापासून बाहेर जायचे तर घरीच येत नव्हते स- संध्याकाळी आठ वाजेपर्यंत.
हां. बरं.
जेवण बी नाही आणि कसंच काही नाही. किती का फोन करा, घरीच येत नव्हते.
हां. हं, हं.
आपण कटाळून जायचो फोन करू करू, तरी घरी येत नव्हते ते.
हां. हं. बरं.
आणि कामं कोणतं काही करीत नव्हते. म्हणजे आमचा आता शेतकरी आहे आम्ही, आम्हाला शेताशिवाय पर्यायच नाही ना.
हं. हां, हां. हां, हां, हां.
पुरे काम आमचे तसेच तसेच राहायचे.
हं, हं.
इतके आम मा दैन व्हायची आमच्यावाली मरणाची.
हं, हं, हं.
पण आता सध्या स- पूर्ण टोटल काम करते ते. भाऊ आ- तिकडलं करते, इकडलं करते. दोन दोन शेत आहेत ना आम्हाला, दोन्हीकडलं पण काम करते ते.
हां, हां. हं, हं.
म्हणजे दोन माणसाचं काम करते ते.
अ, दोन माणसाचं काम करत होते.
हा हा पहिलं लगे असं.
बाबांनी सांगितलं होतं दोन
हां, हां.
हा
माणसाचं काम करणारा माणूस.
हां, हां, हां. आणि ते ते तर सगळंच बंद होतं, काहीच नव्हतं.
हा पण एक पण असं लगे हा टोटल लगे ज्या दिवसापासून औषध घेतलं त्यांना त्या दिवसापासून कामाला लागले ते.
हां. अच्छा, त्या दिवसापासून काम सुरू.
हा म्हणजे आमची परिस्थितीच अं, सुधारली समज.
अच्छा. हां.
एवढ्या पंधरा दिवसात जेव्हा सगळे जेवण करते, नाही तर जितकं केलं तितकं जेव्हा जेवण आमचं वायाला जायचं.
हां. हं, हं. अच्छा. हां.
काहीच आम्हाला असं लगे इशच नव्हता. आमच्या घरामध्ये कोणी कोणाला बोलत नव्हतं, कोणी कोणाला नाही. त्यांचे आई वडील पण त्यांना बोलत नव्हते आणि मी पण नाही.
अच्छा. हा दारूमुळे.
म्हणजे आमचं असं इशच नव्हतं बोलण्याचा काही.
हां, हां, हां. हं, हं.
पण आता सगळे व्यवस्थित बोलत आहे, आई वडील सगळे सगळे थोडक्यात.
हं, हं. मग आपला दवाखाना चांगला आहे दारू सोडण्याविषयी?
हा. हो सर, असाच आशीर्वाद पाहिजे आमच्या मागं.
हां, भैया भैयाकडे का? भैया, तुम्ही पहिल्या पहिल्या दिवसापासून तुम्ही येतात.
नमस्कार. हो, हो, हो.
आता तुम्हाला तेव्हाची स्थिती आणि आजची स्थिती तुम्ही बघताय.
नाही, खूप फरक वाटतोय. म्हणजे मला तर वाटतं हंड्रेड पर्सेंट फरक पडला या पंधरा दिवसामध्ये.
हां, हां, हां.
पहिले तीन दिवसच पडला होता, पण आता अजून त्यांच्या चेहऱ्याचा ग्लो, त्यांची शारीरिक हे खूप चेंजेस झाले.
हां, हां, हां. हां, हां. आता पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ना पहिली स्थिती कशी होती ना आता चेहरा कसा दिसतो टवटवीत एकदम.
हो, चेहरा म्हणजे असा सुजलेला उजरलेला चेहरा होता त्यांचा, आता एकदम हे झालेलं आहे, काळसर पडला होता चेहरा.
हां, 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 हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं, तुम्ही काय म्हणू इच्छिता आपल्या दवाखान्याविषयी?
नाही, दवाखाना अत्यंत सुविधा व्यवस्थित देतात डॉक्टर आणि चेक पण व्यवस्थित करतात.
हां, हां.
आणि जे यांना की जे दारू पिणारे जे पेशंट असतील, जे व्यसन करणारे असतील, त्यांनी निश्चित एक वेळेस अवश्य सरांच्याकडं भेट द्यावा आणि आपलं व्यसनमुक्ती केंद्र व्यवस्थित घ्यावं.
हं, हं. हां, हां. हं. हं. व्यवस्थित. चालेल, नमस्कार.
ते व्हिडिओ पाठवून द्या मला.